नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण की आत्ताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. ती बातमी अशी आहे की सी I C C आयकडून कापसाच्या खरेदीला वेग आलेला आहे व नोंद व नोंदणीसह जिल्ह्यातील सात केंद्रांचा समावेश आहे. तर ही बातमी काय आहे ही संपूर्ण मा माहिती आपण या व्हिडिओच्याद्वारे बघून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर काय आहे ही बातमी, चला तर बघूया. सी सी आयकडून कापसाच्या खरेदीला वेग आलेला आहे. नोंदणीसह खरेदी सुरू झालेली आहे. जिल्ह्यातील सात केंद्रांचा यामध्ये समावेश आहे. ही बातमी आहे लोकमत न्यूज नेटवर्क अकोल्यामधील. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भारतीय बा कापूस महामंडळाने सी सी आय चालू ग म्हणजे सी सी आय चालू हंगामामध्ये विदर्भातील जिल्ह्यांमध्ये चौतीस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नोंदणी सुरू असून खरेदीला वेग आलेला आहे. कापसाची समर्थन मूल्याअंतर्गत खरेदी करण्यासाठी सी सी आय केंद्राची नोडल एजन्सी असून शेतकऱ्यांच्या नोंदणीसह खरेदी सुरू आहे. यंदा मान्सून उशिराने राज्यात दाखल झाल्याने खरीप हंगाम लांबवला होता. सध्या मोजक्याच भागात कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना सी सी आयकडे कापूस विक्रीसाठी प्रथम नोंदणी करणे गरजेचे आहे. जिल्ह्यातील सात केंद्रांवर नोंदणी सुरू झाली आहे. भारतातील कापूस महामंडळ सी सी आयद्वारे विदर्भ चौतीस खरेदी केंद्रावर नोंदणी सुरू केली आहे. त्यामध्ये अकोला जिल्ह्यातील सात खरेदी केंद्राचा समावेश आहे. जिल्ह्यातील प्रमुख पीक कापूस असून मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. त्यासाठी सी सी आयकडून सात केंद्राची व्यवस्था करण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस थंडावला आहे. सध्या शेतकऱ्यांचे पांढरे सोने काळवंडल्याचे चित्र आहे. यंदाच्या खरीप हंगामातील नवा कापूस बाजारात येण्याची वेळ अस असला तरी आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस थंडावल्याचे चित्र आहे. आणखी काही दिवस कापूस दरवाढीसाठी शेतकऱ्यांनी प्रतीक्षा करावी ला लागण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे यंदा सी सी आय राज्य कापूस पणन महासंघाकडे शेतकऱ्यांचं भर राहण्याची शक्यता आहे. तर ही होती शेतकरी मित्रांनो आजची खरी बातमी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.